कोकणची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्यात कोकणला लाभलेले निसर्ग सौंदर्य, येथील रूढी परंपरा याबरोबरच कोकणमध्ये एकत्र कुटुंब पद्धती आजही कायम आहेत. गणेश चतुर्थीसाठी जगाच्या कानाकोपऱ्यातून आपल्या कोकणातल्या मूळ गावी येऊन गणेशोत्सव एकत्रितरित्या काही कुटुंब साजरा करतात.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेलं गाव म्हणजे भिरवंडे. या गावामध्ये अजूनही पूर्वजांपासून चालत आलेल्या रूढी परंपरा या जपल्या जातात. या गावातील खलांतरवाडी येथे 250 वर्षापूर्वीचं इतिहासाची साक्ष देणारं 40 खोल्यांचं घर आहे. हे घर दुमजली असून 1.25 एकर जमिनीमध्ये विभागले आहे. हे घर गोपाळ आबांचं घर या नावाने प्रसिद्ध आहे. या घरामध्ये इतिहासाची साक्ष देणारी इतिहासकालीन अवजारे आहेत. प्रत्येक सणाला सर्वात प्रथम त्यांची पूजा केली जाते. या घरामध्ये एकूण 16 प्रमुख कुटुंब आहेत. 180 ते 200 गोपाळ या घरात बागडत असतात. या घराला साधारण 250 वर्षे पूर्ण झाली. गेली 15 पिढी सर्व सण हे सार्वजनिकरित्या साजरे केले जातात. गणेश चतुर्थी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्व कुटुंब एकत्र येऊन गणरायाची आराधना केली जाते. या घरात पाडव्यापासनं सण सुरू होतात.
आज आमच्या घरामध्ये जवळपास 200 ते 225 माणसं या ठिकाणी येऊन जाऊन असतात, पण गणपती या सणाला ते आवर्जून सगळी मंडळी ते उपस्थित राहते. आणि आमचं पहिल्या दिवशी, गणपतीच्या पहिल्या दिवशी 16 नैवेद्य इथे दाखवले जातात. तसंच गौरीच्या दिवशी 16 नैवेद्य गौरीला आणि 16 नैवेद्य गणपतीला असं एकत्रपणे दाखवले जातात. आणि बाकी इतर दिवशी आपापल्या सोयीनुसार लोक आपली आरती झाली की नैवेद्य दाखवतात. असं एक पारंपरिक पद्धतीने आम्ही या ठिकाणी सण साजरे करतो किंवा भक्तिभावाने या गणपती रायाला आम्ही शरण जातो आणि त्याची उपासना करतो.
गौरीपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो.
या उत्सवाचा महत्त्व म्हणजे आमच्या पूर्वजांनी हे गणपती उत्सव 7 दिवसाचा पूर्वापासून सुरू ठेवलेला आहे आणि गौरीचे विसर्जन हे गणपतीच्या आधी केले जाते आणि त्या पद्धतीमध्ये हा पूर्वापार जो सोहळा चाललेला आहे गणपतीचा, तो आमच्या ह्या गेले 250 ते 300 वर्षापासून जास्तीत जास्त सुंदर पद्धतीने साजरा होत आहे.
या सगळ्यात या घरातील कर्तृत्ववान पुरुष शेखर सावंत यांचा सिंहाचा वाटा आहे. तसेच सावंतवाडी तालुक्यातील तळवडे गावातील 6वी पिढी आपली परंपरा जोपासते. कैलासवासी नारायण राघो परब यांचे कुटुंबीय थळकर बंधू म्हणून परिचित आहे. हे गावचे प्रमुख मानकरी आहेत. कैलासवासी नारायण परब यांच्या मुख्य घरात विस्तारलेली 12 कुटुंबीय आजही सणासुदीच्या काळात एकोप्याने नांदताना पाहायला मिळतात.
अहो, जय गाव राठी गाव निर्माण झाला, समजलं का?
ते गाव निर्माण झाला, ज्यावेळी देवस्थान जोडलं त्यावेळी या ठिकाणी या पुरुषाचं अधिष्ठान स्थापन झालं, घर स्थापन झालं, आश्रम स्थापन झालं आणि गावराटीचा मान या स्थळाला मिळाला. तेव्हा ते औषध जे आमचे पूर्वज आहेत ती परंपरा आम्ही कायम चालवतो. ते अमुक काळ असं नाही, 1914 सालापासून असेल, 1910 सालापासून किंवा 1900 सालापासून असेल, गाव जेव्हा स्थापन झाला तिथपासून आमची ही पिढी चालत आहे.
आम्ही या तळवडे गावचे पूर्वीपासूनच रहिवासी आहोत. आम्हाला या तळवडे गावात स्पेशली म्हणून थळकर बंधू या नावाने ओळखले जात आहे. नाही म्हटलं तरी आमचा गणेशोत्सव पूर्वीपासूनच एकत्र कुटुंब पद्धतीचा आहे. आमचं हे मोठं घर सगळ्यात पूर्वीचं, हे पूर्वी हे मातीचं घर होतं, पण आम्ही हे एक 7-8 वर्षात सार्वजनिक खर्चातनं हे नवीन RCC पद्धतीचं घर बांधलं आहे. आमच्या घरासमोर एकच तुळस आहे, कोणाच्या अजून घरासमोर तुळस नाही आहे. सगळं काय जे आमचे कार्यक्रम होत आहेत, मकर संक्रांती, त्याच्यानंतर नागपंचमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, हे सगळं ह्याच घरात होत आहे.
या कुटुंबात काही सदस्य नोकरीनिमित्ताने देश विदेशात स्थायिक झाले आहेत, तरीही त्यांनी रूढी परंपरा कायम राखली आहे. आज या कुटुंबांची सहावी पिढी पाचव्या पिढीकडून घेतलेला वारसा पुढे जोपासते. गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मयूर ठाकूरसह राजेश नाईक, Kokan Now, Sindhudurg.